नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नामदार नाईकांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे 3 ग्रामपंचायतचे विभाजन होऊन आता नवीन 5 grampanchayat स्थापन होणार. सविस्तर वृत्त. नामदार indranil naik यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्ध योजना अंतर्गत pusad तालुक्यातील 3 गट ग्रामपंचायतचे विभाजन होऊन आता नवीन 5 ग्रामपंचायती स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. लोहरा इजारा विभाजन होऊन लोहरा खुर्द, पारवा बुद्रुक विभाजन होऊन पारवा खुर्द, तर मोहा इजारा विभाजन होऊन नंदीपूर, रामनगर आणि शिवानगर अशा 5 नवीन ग्रामपंचायती करण्यात आलेल्या आहेत. गट grampanchayat असल्यामुळे शासकीय निधी विभागल्या गेल्याने गावाचा पाहिजे तसा विकास होत नव्हता, परंतु आता नवीन झालेल्या ग्रामपंचायतीमुळे ह्या गावांना स्वतंत्र निधी मिळणार आणि त्यामुळे ह्या गावांचा विकास होणार असल्याने गावकऱ्यांनी नामदार नाईकांचे आभार मानले आहेत. जनमानसात आनंद पसरला असून गाव पुढाऱ्यांची मात्र लॉटरी लागली आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याबरोबरच ग्रामपंचायतच्या निवडणुका होणार असल्याने या नवीन ग्रामपंचायतसाठी उत्साही गाव पुढाऱ्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधणे सुरू केल्याची खमंग चर्चा चौका चौकात सुरू असून नामदार नाईकांचे शतशः आभार मानल्या जात आहे.